शिवजयंती हा फक्त मराठी माणसासाठी, भारतातील प्रत्येक व्यक्तीसाठी सण नाही, तर स्वाभिमान, पराक्रम आणि स्वराज्याची आठवण करून देणारा एक सोहळा आहे. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज पुढे जाऊन भारताच्या इतिहासात अजरामर झाले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आणि कर्तृत्वामुळे त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जिजाबाई आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी झाला. जिजाबाईंनी लहानपणापासून त्यांना धर्म, न्याय आणि स्वराज्याचे संस्कार दिले. त्यांच्या मनात बालपणापासूनच स्वराज्याच्या स्थापनेचे बीज रोवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या तरुणपणीच परिस्थितीचे आकलन करून मोगल आणि आदिलशाही सारख्या मोठ्या सत्ता महाराष्ट्रावर, या प्रदेशावर अन्याय करत आहेत हे ओळखले. त्यांनी स्वतंत्र राज्य उभारण्याचा निर्धार केला. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची पहिली पायरी टाकली. त्यानंतर त्यांनी एक मागून एक किल्ले जिंकले, स्वराज्याचा विस्तार करत गेले. त्यामध्ये सिंहगड, राजगड, प्रतापगड यांसारख्या गडावर सुद्धा आपले वर्चस्व निर्माण केले. त्यांच्या लष्करी डावपेचांमध्ये गनिमी कावा ही अशी एक पद्धत होती जी अत्यंत प्रभावी ठरली. मोगल आणि आदिलशाही सैन्यांच्या तुलनेत मराठ्यांची सैन्य जरी कमी असले तरी ते चपळ हालचाली, बुद्धिमत्ता यांच्या जोरावर शिवाजी महाराजांनी मोठ्या सैन्यावर सुद्धा विजय मिळवला. मित्रांनो, जर अफजल खानाच्या वधाचा विचार केला तर अफजल खान हा विजापुराचा सेनापती, तो अत्यंत धिप्पाड आणि क्रूर होता, कपटी होता. पण शिवाजी महाराजांनी त्यांच्या मनसुब्याची कल्पना आधीच केली होती. प्रतापगडाच्या पायथ्याशी दोघांची भेट झाली आणि अफजल खानाने विश्वासघाताने शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी आपल्या चपळतेने, आपल्या बुद्धिमत्तेने आणि वाघनखांच्या सहाय्याने अफजल खानाचा वध केला. हा पराक्रम एक शत्रूचा नव्हता, तर संपूर्ण स्वराज्यासाठी एक मोठा विजय होता. यानंतर मराठ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. आणि जर शिवाजी महाराजांच्या काळातील महत्वाच्या जर घटना बघितल्या तर शाहिस्ते खानावरचा हल्ला. मोगल सरदार असलेला शाहिस्ते खान पुण्यातील लाल महालात राहत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी मध्यरात्री चपळ हल्ला करून त्याची बोटे छाटली व तो पळून गेला. तसेच सुरतीचे लूट. मोगलांच्या तिजोरीवर आघात करण्यासाठी सुरतवर हल्ला झाला व मराठ्यांनी मोठ्या प्रमाणात संपत्ती मिळवली. त्यानंतर आग्र्यावरून सुटका. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलवून घेतले व धूर्तपणे त्यांना कैद केले. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत बुद्धिमत्तेने तिथून सुटका करून घेतली. त्यानंतर सिद्धी जोहरचा सुद्धा त्यांनी पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी असेच वेगवेगळ्या प्रयत्नांनी आपले स्वराज्य निर्माण केले व त्यांचा राज्याभिषेक मोठ्या थाटामाटात झाला. या राज्याभिषेक सोहळ्याने मराठ्यांचेच नव्हे तर सर्व भारतीयातील स्वातंत्र्यप्रेमी जनतेचे मनोबल उंचावले. आता मराठ्यांचे सरदार नव्हते तर एक अधिकृत राजा होता जो स्वराज्यासाठी लढत होता. छत्रपती शिवाजी महाराज हे शूरयोद्धे आणि उत्कृष्ट प्रशासक देखील होते.
त्यांनी त्यांच्या प्रशासनात अनेक सुधारणा केल्या. त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. राज्यकारभार नीट चालावा यासाठी त्यांनी 8 मंत्र्याचे मंडळ तयार केले. तसेच त्यांनी सैन्य व्यवस्था अत्यंत चांगल्या प्रमाणे उभी केली. त्यामध्ये पैदल, घोडदळ, आरमार अशी अनेक सैन्य उभारली. तसेच न्यायव्यवस्था सुद्धा सुरू केली. लोकांना न्याय मिळवण्यासाठी यासाठी त्यांनी न्यायसंस्था निर्माण केल्या. तसेच आरमाराचा विचार केला तर कोकण किनाऱ्यावर सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रजांशी सामना करण्यासाठी त्यांनी सशक्त असे मोठे आरमार उभारले. त्यांना भारतीय आरमाराचा जनक सुद्धा म्हटले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन म्हणजे संघर्ष, पराक्रम आणि निस्वार्थ नेतृत्वाचे उदाहरण आहे. त्यांच्या मृत्यूनंतरही मराठ्यांनी त्यांच्या विचारांना पुढे नेऊन देशभर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली व आपला प्रभाव निर्माण केला. आजही भारतभर त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्यांची तत्वे, स्वाभिमान, न्याय आणि स्वराज्याची कल्पना आजच्या काळातही तितकीच महत्वाची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवले की स्वातंत्र्य सहज मिळत नाही, त्यासाठी कष्ट, पराक्रम आणि निष्ठा लागते. म्हणूनच त्यांची जयंती हा केवळ एक दिवस साजरा करण्याचा सोहळा नाही, तर त्यांचे विचार आचरणात आणण्याची आपल्याला एक संधी आहे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.